रामनवमी निमित्त भारतीयांसाठी अनोखं गिफ्ट, पंबन पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. काय आहे पंबन पुलाचं वैशिष्ट्य, किती झाला खर्च आणि कुणाला होणार फायदा? मित्रांनो, संपूर्ण देशात रामनवमी उत्साहात साजरी होत आहे. सगळीकडे उत्साहाचं वातावरण असताना भारतीयांसाठी अजून एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तमिळनाडूच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी रामनवमी निमित्त भारतीयांना गिफ्ट दिलंय आणि ते म्हणजे भारतातील पहिल्या उभ्या लिफ्ट समुद्री पूल असणाऱ्या न्यू पंबन रेल ब्रिजचं उद्घाटन. आता या पंबन पुलाचं वैशिष्ट्य काय आहे, या पुलाचा फायदा कुणाला होणार आहे, बांधकामासाठी किती खर्च आला आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती होणार आहेत. खरं तर रामेश्वरला जाणाऱ्या भाविकांसाठी पंबन पूल तयार करण्यात आलाय. हा पूल दक्षिण विभाग यांनी रामेश्वरम आणि पांबन बेटाला जोडण्यासाठी बांधलेला आहे. या पुलाचं वैशिष्ट्य काय आहे, तर pamban bridge हा देशातील पहिला पूल आहे जो अनुलंब उघडला आहे. या पुलाची एकूण लांबी दोन पूर्णांक पाच किलोमीटर आहे. यात अठरा पूर्णांक तीन मीटर लांबीचे नव्याण्णव स्पॅन आणि बहात्तर पूर्णांक पाच मीटर लांबीचा उभ्या लिफ्ट स्पॅनचा समावेश आहे. जुन्या पुलापेक्षा ते तीन मीटर उंच आहे, ज्यामुळे मोठी जहाजं सहजपणे जाऊ शकतात. हा पूल पाचशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च करून बांधण्यात आलाय. जुन्या पुलाच्या तुलनेत नवीन पूल तीन मीटर उंच आणि समुद्र सपाटीपासून बावीस मीटर उंच आहे. पुलाची रचना दुहेरी ओळींसाठी केली आहे. दोन्ही बाजूंनी गाड्या चालवता येतील. या संदर्भातही हा देशातील पहिला पूल आहे ज्यावरून गाड्या वेगाने धावू शकतील. त्यामुळे ट्रेन ऐंशी किलोमीटर वेगाने धावू शकणार आहे. जुन्या पुलावर ट्रेनचा वेग ताशी दहा किलोमीटर असणार आहे. नवीन पांबन पूल रेल विभाग निगम लिमिटेड म्हणजेच आर व्ही एन एल ने बांधलाय. पंतप्रधान मोदींनी दोन हजार एकोणीस मध्ये पांबन पुलाची पायाभरणी केली होती. पाच वर्षात तो पूर्ण झाला. नवीन पंबन रेल्वे पुलाचं उद्घाटन केल्यानंतर पंतप्रधान रामेश्वरम तांबरम म्हणजेच चेन्नई येथे नवीन रेल्वे सेवेला हिरवा झेंडा दाखवतील. आता या पुलाचा फायदा नेमकं कोणाला होणार आहे, तर रामेश्वरमला जाणाऱ्या भाविकांसाठी हा पूल अत्यंत फायदेशीर असणार आहे. त्यासाठी पंबन पुलावरून रामेश्वरला जाण्यासाठी भाविकांना मंडपम येथून बस किंवा टॅक्सीने रामेश्वरम गाठणं सोपं होणार आहे. सध्या रामेश्वरम बेटावर जाण्यासाठी एकच पूल आहे, त्यामुळे तो पूल वाहनांमुळे जाम होतो. पांबन पुलाचं बांधकाम आणि कार्यान्वित झाल्यामुळे भाविकांना आता रेल्वेने थेट रामेश्वरमला जाता येणार आहे. त्यामुळे त्यांचा प्रवास सुकर होईल आणि त्यांचा वेळही वाचणार आहे. त्यामुळे भाविकही बऱ्याच दिवसांपासून या पुलाच्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होते.
दरम्यान या पांबन पुलाच्या पाहणी आणि चौकशीत अनेक त्रुटी आढळून आल्याचंही समोर आलं आहे. त्रुटींचा उल्लेख एका अहवालात करण्यात आला असून तो अहवाल रेल्वे मंत्रालयाला पाठवण्यात आलाय. तसेच आज तमिळनाडूमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आठ हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध रेल्वे आणि रस्ते प्रकल्पाची पायाभरणी करणार आहेत. मोदींच्या या कार्यक्रमाची चांगलीच चर्चा सध्या सुरू आहे.